आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेमधील अभंग क्रमांक एकशे चौसष्टवर निरूपण पाहणार आहोत. धिंगजिने तो बाईले अधीनम परलोक मान नाही दोन्ही, धिंगजिने ज्याचे लोभावरी मन अतीत पूजन घडेची ना, धिंगजिने आळस निद्रा जया फार अमित आहार अधोरिया, धिंगजिने नाही विवेक वैराग्य झुरे माना लागी साधुपणा, तुका म्हणे धिंगायसे झाले लोक निंदक वादक नरका जाती, धिंगजिने ज्याचे लोभावरी मन अतीत पूजन घडेची ना. प्रथम महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, धिंग जेने तो बाईले अधीन परलोक मान नाही दोन्ही. कारण आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ पाहू, नंतर याचा आध्यात्मिक अर्थ काय होतो त्याच्याबद्दल पाहू. कारण महाराज या अभंगामधून धर्मनीती ज्याला कळत नाही किंवा कळून त्याच्या जीवनामध्ये चुकीचं वागतो त्याच्याबद्दल बोलतात. स्वतःच्या स्वार्थासाठी त्याच्या जीवनामध्ये चुकीचं वागतो त्याच्याबद्दल बोलतात. महाराज सांगतात की धिंगजीने तो बाईले अधीन परलोकी मान नाही दोन्ही. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण या संसारामध्ये बायकोच्या अधीन झालेला आहे, त्याला इहलोकी आणि परलोकी त्याच्या जीवनामध्ये मान मिळत नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धिंग जेने ज्याचे लोभावरी मन अतीत पूजन घडेची ना. आता जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये लोभी आहे, आता लोभ म्हणल्यानंतर त्याच्या हातून अतिथीचं साह्य त्याच्या जीवनामध्ये होणारच नाही. अतिथी मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मान सन्मान तो देणारच नाही, कारण त्याच्या जीवनामध्ये तो स्वतःच लोभ असल्यामुळे त्यालाच मान सन्मान मिळावा म्हणून या समाजामध्ये तो भटकत असतो असं महाराज म्हणतात. म्हणून अशा मनुष्याचा महाराजांनी धिक्कार धिक्कार असो असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धिंग जिने आळस निद्रा जया फार अमित आहार अधोरिया. आता ज्या मनुष्याला अति झोप आहे, जो आळशी आहे, अति खादाड आहे, असा जो घोर पापी मनुष्य आहे त्याचाही महाराजांनी धिक्कारच केलेला आहे असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धिंग जेने नाही विवेक वैराग्य झुरे माना लागी साधूपणा. आता ज्याच्या अंगामध्ये विवेक नाही, वैराग्य नाही, आणि स्वतःला किंवा स्वतःला लोकांनी साधू म्हणावे असे त्याच्या मनामध्ये तो सारखा झुरत असतो. त्या मनाची सारखी त्याच्या जीवनामध्ये तळमळ चालू असते. असे लोक या जगामध्ये भरपूर आहेत. त्यांना मान मिळावा, सन्मान मिळावा असं त्यांना वाटतं. ते त्या मान सन्मान मिळविण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या साधूलाही ते त्यांच्या जीवनामध्ये ते महाग टाकीत असतात. असे जे लोक आहेत या जगामध्ये त्यांचा महाराजांनी धिक्कार असो धिक्कार असो असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे धिंग ऐसे झाले लोक निंदक वादक नरका जाती. कारण महाराज म्हणतात या जगामध्ये कसे लोक झालेले आहेत, जे लोक त्यांची लोकाची निंदा करतात, त्यांच्या जीवनामध्ये स्वतःबद्दल त्यांना त्यांचा लोभ वाढलेला आहे, ते सदैव त्यांच्या जीवनामध्ये वादविवाद घालीत असतात. असे जे लोक आहेत त्यांच्या कपाळावर नरकच लिहिलेलं आहे, असा सरळ सरळ या अभंगाचा अर्थ होतो. कारण महाराजांनी या अभंगामधून जो बाईच्या अधीन झालेला आहे त्याचाही धिक्कार केलेला आहे, ज्याला आपले मन लोभी आहे त्याचाही धिक्कार केलेला आहे, ज्याच्या हातून पूजाच घडत नाही अतिथीची त्याचाही धिक्कार केलेला आहे, आळशी, निद्रा, अति आहार, ज्याच्या जीवनामध्ये विवेक नाही, वैराग्य नाही, जो त्याच्या जीवनामध्ये मनामध्ये काय तळमळ आहे त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याच्या मनामध्ये आपल्याला लोकांनी साधू म्हणावे, आपली लोकांनी स्तुती करावी असं ज्याचं मन आहे त्याचाही महाराजांनी या संपूर्ण अभंगामधून धिक्कार केलेला आहे. असा सरळ सरळ या अभंगाचा आपण अर्थ पाहिलेला आहे. आता याच्यात महत्त्वाचे दोन गोष्टी आहेत की महाराजांनी जे विवेक आणि वैराग्य याच्याबद्दल बोललेले आहेत, म्हणून आता माऊली काय म्हणतात ते पाहू. कारण विवेका विवेकाबद्दल माऊलींनी काय म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये ते पाहू. मी विवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, ते योगी आप्पा हे दिवाळी निरंतर. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय चार ओवी क्रमांक चोपन्नमध्ये माऊली म्हणतात, विवेकरूपी दिव्याला आलेली अविचाराची काजळी झाडून तो दिवा प्रज्वलित करतो. त्यावेळी योगी लोकाला त्यांच्या जीवनामध्ये अखंड दीपावलीच भासते. तेव्हा सर्व जग आत्मसुखाने भरून जाते. फक्त धर्मच या जगामध्ये नांदू लागतो आणि भाविक जे लोक आहेत, जे जन आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सात्विक भावाची परिपूर्ण त्यांच्या जीवनामध्ये होत असतात. अर्जुना, जेव्हा माझी मूर्ती प्रगट होते तेव्हा पापाचे पर्वत नाहीसे होतात.
आणि पुण्याचा प्राप्त काळ जन्माला येतो, असं माऊली या बोलीमधून म्हणतात. आता ही व्याख्या थोडी तुमच्या जीवनामध्ये जड गेलेली असेल, कारण माऊलीने केलेली व्याख्या आहे, म्हणून विवेकाची व्याख्या अजून आपण थोडी सोपी सांगू. कारण विवेक म्हणजे काय तुमच्या जीवनामध्ये? नित्य वस्तू म्हणजे आपला आत्मा, कारण कायम अस्तित्व आहे त्या आत्म्याचं, म्हणजे सत्य ब्रह्म आहे, मिथ्या जगत आहे असे जे आपण म्हणतो. कारण हे नुसतं म्हणून भागत नाही, हा देह आपल्या जीवनामध्ये हा जाणारच आहे, हे ही सांगायची तुमच्या जीवनामध्ये कुणाला गरजच नाही. पण तुम्ही नित्य तुमच्या आत्मबोधावर जो आरूढ झालेला असतो त्याच मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये विवेक हा निर्माण झालेला असतो. विवेक म्हणजे तुमच्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ ज्या मनुष्याची मानसिक अवस्था त्याच्या जीवनामध्ये त्यानं साध्य करून घेतलेली असते त्यालाच खरं विवेक असं म्हणतात. ही एक विवेकाची व्याख्या होते. आता वैराग्य म्हणजे काय? एकदा तुमच्या बुद्धीला सत्य मिथ्ये हा विवेक कसं करावं हे समजलं की पूर्णत्व आणि अपूर्णत्व यातला भेद तुमच्या जीवनामध्ये कारण समजत असतो प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये. नव्यानं समजावायला त्याच्या जीवनामध्ये काही गरज नाही. विवेक वैराग्य याची समज नसताना तुमच्या जीवनामध्ये जो चैन करणे यातला फरक करणे अतिशय आपल्या जीवनामध्ये अवघड असते. मानवी मनात आपल्या जीवनामध्ये इच्छा कामना हे निर्माण होतच असतात प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये. म्हणून मनुष्य त्या पूर्ण करण्यासाठी अख्खं आयुष्य त्याच्या जीवनामध्ये धडपड करीत असतो. ती त्याच्या जीवनामध्ये ती यशस्वी करण्यासाठी, सुखमय जीवन जगण्यासाठी त्या इच्छा त्याच्या जीवनामध्ये पूर्ण करणे हे गरजेचंच आहे. तर या सर्व इच्छा पूर्ण करणे त्याच्या जीवनामध्ये बंधनकारक झाले तर, आता इथं म्हणतात की जर तुमच्या जीवनामध्ये बंधनकारक तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये ठरविलं तर तिथं तुमच्या जीवनामध्ये दुःखाचीच निर्मिती होते. मनाला विवेकाने विचार करायची क्षमता प्राप्त झाली की त्यातून मन जास्तीत जास्त विचार करू लागते, त्यातून वैराग्याची निर्मिती होते. वैराग्य हा शब्द विरागमधून जन्माला येतो. राग म्हणजे कधीतरी हवे, विराग म्हणजे अशी इच्छा की जी तुमच्या जीवनामध्ये बंधनकारक नाही. एकदा तुमच्या जीवनामध्ये विवेकाचा अग्नी पेटला की तुमच्या जीवनामध्ये वैराग्य पाठोपाठ तुमच्या जीवनामध्ये निर्माण होते. ह्याच्यावर मी उदाहरण देतो की रामकृष्ण परमहंस हे त्यांच्या जीवनामध्ये भगवंत स्वरूपाला प्राप्त झालेले महात्मे.
मग ते त्यांच्याकडं हजारो लोक त्यांचं प्रवचन ऐकायला यायचे आणि प्रवचन ऐकायला यायले की मग ते काय करायचे, त्यांचं प्रवचन चालूच राहायचं आणि ते चालू प्रवचन लोकाला काही न सांगता ते आपल्या घरामध्ये आपली जी पत्नी आहे शारदा, त्या शारदेकडे जायचे आणि ती काय स्वयंपाक केला, ते स्वयंपाक काय केला ते बघायचे आणि ते स्वयंपाकाचा सुगंध पाहून ते असे प्रफुल्लित त्यांच्या जीवनामध्ये व्हायचे, आनंदी व्हायचे आणि भूक लागली अशी त्यांनी ते भूक लागली अशी लालसा त्याच्या जीवनामध्ये दाखवायची. मग ते शारदेला वाटायचं कारण हे ब्रह्माची चर्चा करतात, त्या ब्रह्माबद्दल बोलतात, एवढे मोठे महात्मे आहेत, आता एवढे महात मोठे महात्मे जग यांना सगळं मानतं आणि ह्यांनी ब्रह्माची चर्चा अर्ध्यात सोडून स्वयंपाक कसा छान झाला आहे मध्ये येणं हे त्या, कारण त्याच्या पत्नीलाही ते आवडायचं नाही. ते पत्नीलाही म्हणायचे हे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही ब्रह्माची चर्चा करता आणि स्वयंपाक कसा झाला, मला भूक लागलेली आहे, लई सुंदर सुगंध येऊ राहिलेला आहे असं म्हणत राहता, हे तुम्हाला शोभत नाही असं म्हणत. त्यांच्या शिष्यालाही वाटायचं की बाबा आपण ज्याचं प्रवचन ऐका आलो, जो ब्रह्माचं ज्ञान सांगायला आहे तो अर्ध्यामधूनच आपलं गपचिपच जातो, स्वयंपाक कसा झालेला आहे त्या स्वयंपाकाची स्तुती करतो, भूक लागलेली आहे, असं बार बार त्यांच्या जीवनामध्ये व्हायचं. म्हणून लोकाला कधी कधी त्यांच्या जीवनामध्ये वाटायचं की हा संत आहे का नाही, असं त्यांच्या जीवनामध्ये वाटायचं. कारण आपलं हे मनाची, कारण संत हे तुमच्या जीवनामध्ये कळणं फार कठीण आहे. ती त्यांची पत्नीही म्हणायची असं का करता तुमच्या जीवनामध्ये, पण ते कधी त्यांच्या जीवनामध्ये बोलायचेच नाही. त्यांनी मौन धरलेलं होतं. मौन का धरलं होतं? कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ही आशा जी आहे ना, पत्नीसाठी त्यांच्या जीवनामध्ये ही जीवनावरली आशा त्यांच्या जीवनामध्ये शिल्लक ठेवली होती. त्यांचं या जगामध्ये कोणतंच ममत्व शिल्लक राहिलेलं नव्हतं. म्हणून या जगामध्ये आता देहाचा त्याग करायचा, कुठलं तरी ममत्व लागल जगण्यासाठी, कारण पत्नीच्या जगण्यासाठी, कारण तिला तिच्या आशेसाठी, तिच्या प्रेमासाठी त्यांनी हे ममत्व ठेवलेलं होतं. म्हणून तिला बोलून दाखवतं, तिला कळल. शेवटी एक दिवस ती पत्नी असं राग राग तिला विचारू लागली की नाही, तुम्ही लगेच जेवणाचं सारखं असं करता, याचं मर्म काय, सत्य काय सांगा. त्यावेळेस रामकृष्ण परमहंस म्हटले की मी ज्या दिवशी तुझ्याकडे येणार नाही, अन्नाकडं अन्नाला पाठ फिरेल माझ्या जीवनामध्ये, त्या दिवसापासून माझं आयुष्य फक्त तीन दिवसाचं राहील असं म्हटल्यानंतर तिलाही तिच्या जीवनामध्ये कळालं नाही. ज्यावेळेस त्यांनी शारदा एक दिवस ती ताट भरून आणलेलं आहे, आणल्यानंतर त्यांनी अशी त्या अन्नाकडं अन्नाला पाहिलं, ते ताट भरलेलं, आणि अशी मान दुसरीकडे केली. त्यावेळेस शारदेच्या त्यांची पत्नी शारदा यांच्या हातून उबाट्याच ते ताट खाली पडलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुझ्यासाठी मी माझ्या जीवनामध्ये ही जीवनावरलं आशा, हे ममत्व माझ्या जीवनामध्ये शिल्लक ठेवलेलं होतं, आता ते तेही माझ्या जीवनामध्ये पूर्ण झालेलं आहे. तू बार बार विचारित होतीस की तुम्ही जेवणासाठी एवढं का करता, का तुम्ही या स्वयंपाकघरामध्ये येता, सारखं मला विचारता, तर हे केवळ तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी मी हे अशा जीवनामध्ये ठेवलेले असते. असे हे संत आपल्या जीवनामध्ये कळत नसतात, असे हे संत आपल्या जीवनामध्ये महान असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये खऱ्या संताची संगत आपण करावी, संत खरे ओळखावी, कारण संत खरे ओळखणं फार फार कठीण आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा भोंदू लोकांच्या मागं आपण लागू नये. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.